रात्री भांडण करायचे आणि असं झोपायचं. आता नऊ सव्वा नऊ वाजलेले आहे सकाळचे. उठायचा पत्ता नको. गोट्या, ए गोट्या, गोट्या, हे बघा आमचे गाढव कसं झोपलं ग बाळा आमचं. गोटू दादा हो, गोटू दादाच्या पलीकडे झोपला आमचा छोटल्या. हे बघा छोटलू. भांडण करणे, बाहेर फिरणे. अरे गोटू, भांडण करायची, बाहेर फिरायची, पूर्ण गाव फिरून यायचं. हं? हे उद्योग धरले गोट्यानं आमच्या. ते बरं की कार्ट रोज घरी तरी येते, नाहीतर घरी आलं नसतं तर मला जखम बरी करता आलीच नसती याची. हे बघा कोणीकडेच पाय, शेपूट कोणीकडे, कसे झोपलेत. हा कसा झोपला छोटलू भाऊ आमचा. बघा आळशी लोक. ऐक, आळशी लोक, आळशी लोक. त्याच्यात मॅडम आमच्या Nobita madam, Nobita, Nobita, Nobu, ए नोबडे. जामच गाढच झोप लागली बाबा मुलांना आमच्या. नोबू, ए नोबू, उठा ना. उठ ना मा बाळा, तुझ्या जखमेवर औषध टाकायचं आहे रे बाबा, पावडर टाकायचं आहे. गोटू उठ ना बेटा, गोटू, जखमेवर औषध टाकायचं आहे, पावडर टाकायचं आहे. हं?
उठा ना साहेब. हं? हं? उठा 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 उठा. अरे आळस, ए आळशी पोग्या घ्या. हे तर पुन्हा सत्ताट झोपत आहे. उची पुच पोगा माझ्या ग, खूप उंच उंच पोगा आहे माझा हा. हायटेड खूप छान. माझ्या छोटलूची हाईट खूप मोठी आहे. उंचच्या उंच झाला माझा छोटलू. उठा ना मॅडम, उभी मॅडम, उठायचं नाही का? ओय, झोप झाली नाही? हां, झोप झाली नाही? तर ही काय उठणार नाहीत. मला कामं करायची आहेत बाळांनो, उठा लवकर. रे बाळांनो, उठ रे पोरा. बाळा, रे बाळा, उठत नाही? छोटलू उठ ना, छोटलू उठ ना मम्मा, इतकी झोप आली तुला? अरे औषध टाकायचं आहे रे पोरांनो. झोप झोप, नंतर औषध टाकते तुझ्या. गोटू झोप घेऊ. हम्म. उठा हो साहेब. ताई दिसली की झोपू वाटते नाही का? उठू नाही वाटत, उठूच नाही वाटत. ताई दिसली की नाही उठू वाटत. नाही उठू वाटत. उठा ना साहेब, किती झोपायचं? हे तर परत परत झोपायला उठा म्हणलं तर.
माझी फॅमिली, माझी हॅप्पी हॅप्पी फॅमिली, माझी हॅप्पी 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 फॅमिली. माझ्या पोगूचा चेना पाला की माझा दिवस हॅप्पी हॅप्पी जातो. माझ्या छोटलूचा निलाग चेना. मी भाग्यवान आहे मी की माझ्यासोबत हे माझं गणगोत आहे, हे माझे गणगोत आहे, हे माझ्या जिव्हाळ्याचे गणगोत आहे, हे माझे शोल गणगोत आहे. माझ्या शोना पोगू, <laughs> ए माझ्या शोना पोगू. उठ ग ए पोरी, नोबी ते चल उठा, तर बस झाली झोपा. उठा मॅडम, उठा उठा उठा. गोट्याला झोपू द्यावं लागणार आहे, कारण गोट्या पळून गेला तर औषधी लावू देत नाही. याला उठवण्यात काहीच अर्थ नाही. तुम्ही साहेब उठा ना बाहेर. ओ साहेब उठा हो, छोटले साहेब उठा, हो छोटले साहेब उठा हो. का करा बाबा, झोपच होत नाही आमच्या छोटलूची, कधीच झोप होत नाही. सकाळ दुपार संध्याकाळ झोपूनच असते पोग. आता आवाज निघाला, आता जाग आली तुला, आता जा, ओ आता जाग आली, आत्ता जाग आली पोकूला माझ्या. उठलो आम्ही. गोटू दादा झोपूनच राहणार आहे. गोटूला औषध टाकायचं रे बाबा, आता जखम झाली बऱ्यापैकी, कवर थोडीशी राहिली. हो बेटा चल, भुकू लागली ना आता. झोप झोप गोटू दादा तू, हा तोपर्यंत झोप बेटा.